नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते डावोसबद्दल. डावोसमध्ये माहिती आहे की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची दरवर्षी एक आर्थिक परिषद भरते, ज्या ठिकाणी जगभरचे उद्योगपती असतील, राष्ट्रप्रमुख असतील, तत्त्वज्ञ असतील, चिंतक असतील, हे एकत्र येतात आणि जगापुढच्या समस्यांची चर्चा करतात. आणि या निमित्ताने वेगवेगळ्या देशांचे लोक जे एकत्र येतात ते गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सुद्धा एकमेकांशी संवाद साधतात. मग त्या अनुषंगाने त्या परिषदेबरोबरच प्रत्येक देशामध्ये देशासाठी काही पॅव्हेलियन्स असतात. मग या ठिकाणी देशाचं मार्केटिंग केलं जातं किंवा काही राज्यांचं मार्केटिंग केलं जातं. महाराष्ट्राचं दालन तिथे एक वेगळं पॅव्हेलियन असतं. यापूर्वीसुद्धा होतं. राज्य सरकार कोणत्याही पक्षाचं असो, ते पॅव्हेलियन अनेकदा महाराष्ट्राचं, कारण महाराष्ट्र हे अग्रगण्य राज्य आहे, उद्योग क्षेत्रात अग्रगण्य राज्य आहे. आणि हे यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्यांचं नेतृत्व आपल्याला मिळाल्यामुळे किंवा शरद पवार असतील, त्यांनी जो पाया रचला अनेक वर्ष, त्याच्यामुळे विलासराव देशमुख असतील आणि मी म्हणेन देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा काहीच केलं नाही असं अजिबात म्हणणार नाही, पण 2014 नंतर महाराष्ट्राचा इतिहास रचला गेला असं कोणीही समजू नये. महाराष्ट्राचा कृषी औद्योगिक विकासाचा पाया 1960 पासूनच रचायला सुरुवात झाली आणि त्यामध्ये मुख्यतः काँग्रेसचाच वाटा होता हे मान्य करायला पाहिजे. पण आज आपल्याला बोलायचं ते डावोस परिषदेबद्दल जी बातमी प्रसिद्ध झालेली आहे आजच एका वर्तमानपत्रात, त्यामध्ये म्हटले की डावोससाठी 34 कोटी रुपयांची तजवीज करण्यात आलेली आहे. 34 कोटी रुपये. बरं, याच्या पलीकडे सुद्धा काही खर्च जो असेल, अनुषंगिक खर्च जो असेल तो असणार आहे, शक्यता आहे. त्या 40 कोटीच्या पलीकडे सुद्धा हा आकडा जाऊ शकतो. आणि गेल्या वर्षी अशाच प्रकारे 35-40 कोटी रुपये त्यावरती खर्च करण्यात आला होता. गेल्या वर्षीच्या दावोस परिषदेला eknathshinde गेले होते. ते गेले केवळ 28 तासांसाठी आणि त्यावरती 35-40 कोटी रुपयाचा खर्च झाला अशी टीका तेव्हा adityathackeray यांनी केली होती. त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही जर खास प्लेन म्हणजे चार्टर प्लेन घेऊन eknathshinde गेले होते, तसं जर गेला असाल तुम्ही तर तुम्ही तिथे परिषदेमध्ये 4 दिवस तुम्ही तिथे थांबायला पाहिजे होतात, पण तुम्ही लगेच निघून आलात, कारण इथे मुंबईमध्ये महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा होणार होता, त्यामुळे त्यांना येणं भाग होतं. कारण तिथे हजर राहिला नाही तर आपलं पद राहील की नाही अशी शंका, भीती सतत, त्यामुळे तिथे तर हजर राहणं भाग होतं. पण मग डावोससारख्या एका प्रतिष्ठित परिषदेला तुम्ही न जाता दुसऱ्या कोणाला तरी पाठवायचं नेतृत्व, त्याच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ पाठवायचं, ते त्यांनी केलं नाही. आदित्य ठाकरे यांनी सांगितलं यावेळी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की यावेळी डावोसमध्ये 50 जणांचं डेलिगेशन घेऊन जाणार आहेत आणि त्या 50 एकनाथ शिंदे, त्याबरोबर त्यांचं कुटुंबसुद्धा असेल, चिरंजीव असतील आणि शिवाय वेगवेगळ्या खात्यांचे अधिकारी, पण ज्या इंडस्ट्री खातं किंवा MIDC Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे जास्त तिथे अधिकारी असले पाहिजेत. त्याच्याऐवजी त्यांनी सांगितलं की जे हौशे नवशे कोण कोण त्याच्यामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये घुसवण्यात आलेली आहेत काही नावं, दलाल आहेत काही, असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. आदित्य ठाकरे यांनी स्पेसिफिक हे आरोप केले की इतकं मोठं डेलिगेशन घेऊन जाण्याची गरज आहे का? त्यांचं असं म्हणणं आहे की अर्थ खातं म्हणजे केंद्र सरकारचं, परराष्ट्र खातं याची परवानगी सगळ्यांना घेण्यात आली आहे का? का परवानगी काही लोकांनाच मिळाली आणि बाकीचे लोक घुसवण्यात आलेले आहेत? आणि ते कोणत्या कपॅसिटीमध्ये या शिष्टमंडळात असणार आहेत, ते काय काम करणार आहेत? 50-50 जणांचं शिष्टमंडळ अख्ख्या देशाचं सुद्धा नसतं, सगळ्या भारताचं शिष्टमंडळ घेऊन जायचं असेल तर ते ठीक आहे, 50 जणांचं आपण समजू शकतो. एका राज्याचं 50 जणांचं शिष्टमंडळ कशासाठी आहे? महाराष्ट्राकडे एवढा पैसा उतू जातोय आपला, का चैन कराय म्हणून ते जात आहेत तिकडे? हे प्रश्न विचारण्याची गरजच आहे. आणि बघा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की काय कॉन्ट्रोवर्सीज झाल्या. म्हणजे आपल्याकडनं फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्यामध्ये प्रचंड संख्येमध्ये रोजगार निर्माण होण्याची शक्यता होती, वेदांत फॉक्सकॉन प्रकल्प, ज्यासाठी डावोसला जाऊन महाविकास आघाडीचे उद्योगमंत्री subhasdesai आणि पर्यावरण मंत्री आणि पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी तिथे जाऊन प्रयत्न केले होते, चर्चा केली होती, पण सरकार गेल्यानंतर तो प्रकल्प टिकवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे सरकारला यश आले नाही. उलट तो त्यांनी गुजरातला पाठवून दिला. त्याचबरोबर असे अनेक प्रकल्प, मग मेडिकल बल्क ड्रगचा प्रकल्प असेल, अन्य काही प्रकल्प असेल, एअरबसचा प्रकल्प, असे अनेक प्रकल्प गुजरातला गेले. आणि मग महाराष्ट्र म्हणजे शिंदे फडणवीस सरकारची प्रतिमा तेव्हा अजितदादा नव्हते, अतिशय खराब झाली आणि त्यांच्यावर टीका तेव्हा अजितदादा पवार विरोधी पक्षनेते असताना करत होते. ही टीका झाल्यानंतर डावोसची संधी आल्यावरती एकनाथ शिंदेंनी ती साधली आणि दाखवलं की बघा मी कशी मोठी गुंतवणूक आणतो आहे. मग त्यांनी 1,37,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आकर्षित करून घेतलेली आहे. आणि परवा त्यांनी सांगितलं की त्यापैकी 72% गुंतवणुकीचे जे आम्ही MOUs केले, म्हणजे परस्पर सामंजस्याचे करार, त्याची अंमलबजावणी सुरू झाली. याचा अंमलबजावणीचा थोडक्यात अर्थ काय, मथितार्थ काय, मुख्य की जमीन संपादन झालेलं आहे, जमीन आम्ही घेतलेली आहे, त्यासाठी त्यांना त्या त्या कंपन्यांना आम्ही दिलेली आहे. पण तुम्ही विसराल, मी विसरणार नाही. गेल्या वर्षीची काय कॉन्ट्रोवर्सी आली होती, आदित्य ठाकरे आणि अन्य लोकांनी दाखवून दिलं होतं की जे करार झालेले आहेत त्यापैकी अनेक इंडियन कंपन्या आहेत, काही महाराष्ट्रातल्या कंपन्या आहेत, इथल्याच कंपन्या आहेत. मग इथल्याच कंपन्यांशी करार करायचा असेल किंवा त्यांच्या उपकंपन्या असतील तर परदेशात जायची गरज काय, डावोसला जायची गरज काय? मग यांची गडबड उडाली, मग खुलासा सुरू झाले एकदम त्यांचे. त्यामुळे हे थापेबाजी करणारं हे eknathshinde सरकार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की किती हे खोटं बोलतात. म्हणजे बघा, महाविकास आघाडी सरकारच्या काळात काय होतं की कोरोना होता आणि त्यामुळे उद्योगधंदे जवळजवळ बंदच होते, व्यापार बंद होता, आयात निर्यात सगळी बंद होती, माल आणता येत नव्हता, माल पाठवता येत नव्हता कुठे. अशा काळात देखील आपण एक परिषद घेतली, मॅग्नेटिक महाराष्ट्र परिषद. 2 परिषदा घेतल्या त्या काळात, करोनाच्या काळात. अन्य राज्यांमध्ये गुंतवणूक आकर्षित होत नसताना महाराष्ट्रात 2 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार subhasdesai उद्योगमंत्री असताना, adityathackeray, Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना ते झाले. हे अतिशय अन्य राज्यामध्ये तसे गुंतवणूक आकर्षित झालीच नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राने कमाल करून दाखवली ती महाविकास आघाडी सरकारच्या काळात. हे खोटारडेपणे सांगतायत की तेव्हा काहीच काम होत नव्हतं, सर्व कामं होत होती व्यवस्थित. हे महावसुली सरकार, महावसुली सरकार म्हणत होते. आता यांच्या अनेक अब्दुल सत्तारांपासून अनेकांवर, तानाजी सावंत असतील, परवा आणखीन एका मंत्र्यावरती आरोप झाला की कमिशन संदीपान थोरात हे कमिशन घेतात. आणि हे महावसुली सरकार नाही, याला काय म्हणायचं शिंदे फडणवीस सरकार? तुम्ही आरोप करता ते योग्य आणि तुमच्यावर आरोप झाले तर ते अयोग्य असं थोडंच आहे. हा भाग आहे. दुसरी गोष्ट अशी की बघा, मध्यंतरी फडणवीस म्हणाले की बघा परदेशी गुंतवणूक, eknathshinde म्हणाले की सगळ्यात जास्त आम्हीच नंबर 1 आहोत. मी माहिती काढली ती अशी आहे, त्यामध्ये असं आहे की परदेशी गुंतवणुकीचं रँकिंग करणं म्हणजे रँक करणं हेच आता बंद झालेलं आहे. आता याचा अधिक खोलात जाऊन तपास केला पाहिजे की हे सांगतायत ते खरं की खोटं. हे सांगतायत म्हणून ते सत्य स्वीकारण्याचं कारण नाही, कारण हे अत्यंत थापा मारण्यामध्ये वस्ताद आहेत शिंदे फडणवीस आणि अजितदादा सरकार, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की ते म्हणतात की महाविकास आघाडी सरकारच्या काळात आपण खाली तळाला खाली गेलो होतो आपल्या उद्योगधंद्यात, म्हणजे परकीय गुंतवणूक आणण्यामध्ये. अजिबात नाही. त्यामध्ये 2 वर्षामध्ये सुद्धा आपण पहिलं स्थान मिळवलेलं होतं आणि देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आपलं स्थान एकदा घसरलेलं होतं, हे सांगणार नाहीत ते. तेव्हा हे अतिशय खोटं बोलतात, हे पहिलं लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीने व्हायब्रंट गुजरात ही परिषद गुजरात गव्हर्नमेंट घेतं आणि त्यामध्ये बघा आता म्हणजे मुकेश अंबानीने तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची एवढी महाआरती केली होती या परिषदेमध्ये आणि अनेकदा केलेली आहे त्यांनी, इतर उद्योगपतींनी सुद्धा केलेली आहे. जो जो पंतप्रधान असेल त्याची आरती ओवाळणं हे उद्योगपतींचं कामच असतं. पण या सरकारच्या काळात विशेषत्वाने हे होते मोदींची महाआरती करण्यामध्ये आणि ती मुकेश अंबानींनी केली, मुकेश अंबानी. परंतु तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने व्हायब्रंट गुजरात परिषद झाली, मुकेश अंबानी म्हणाले की गुजरात हीच माझी जन्मभूमी, हीच माझी कर्मभूमी आहे, मी गुजरातीच आहे असं ते म्हणाले. जी अंबानींचा उद्योगधंदा हा संपूर्ण जगभर नावाजलेला आहे, पसरलेला आहे, जगात ठिकठिकाणी आहे, त्याचं अस्तित्व आहे, नाव आहे, दबदबा आहे. ठीक आहे, ते म्हणाले की मी गुजरातीच आहे आणि त्यांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की महाराष्ट्रात किंवा अन्य मी असलो तरी मी गुजराती आहे आणि ही गुजराती अस्मिता त्यांनी तिथे दाखवली आणि गुजरातवरील आपलं प्रेमही दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मग तसंच आहे, मग त्या गुजरातला सगळे उद्योगधंदे आपण इकडनं पाठवण्याचं कारण काय? त्यासाठी eknathshinde Fadnavis हे सरकार आहे का किंवा अजितदादांचं सरकार की महाराष्ट्रातले उद्योग तिकडे पाठवायचे? हे काय चाललंय? महाराष्ट्र द्रोही सरकार का, महाराष्ट्राचा घात करणारं हे सरकार आहे का, हा सवाल केला पाहिजे. आणि अशा प्रकारचं आहे महाराष्ट्र विरोधी वर्तन आहे शिंदे फडणवीस सरकारची, अशी टीका खुद्द अजितदादा पवारच करत होते पूर्वी आणि आता मी करतोय ती, मी तर वारंवारच करत होतो, अजितदादा करत होते त्याच्या अगोदरपासून मी करत आलो आहे की महाराष्ट्राची दगाबाजी करणारं हे सरकार आहे. दुसरी गोष्ट अशी की व्हायब्रंट महाराष्ट्र ही कॉन्फरन्स आम्ही घेणार आहोत, म्हणजे अशी परिषद जसं व्हायब्रंट गुजरात आहे तसं आम्ही घेणार असं शिंदे साहेबांनी सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांनी. झाली का ती परिषद? महाराष्ट्रात गुंतवणूक आकर्षित व्हावी देशातली आणि परदेशातली म्हणून तुम्ही काय नाही परिषदेची घोषणा केली, झाली का? का नाही झाली? का ह्या परिषदेमध्ये आपल्याकडे गुंतवणूक येईल त्याच्याऐवजी ती गुजरातला जावी असा तुमची इच्छा आहे? हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. दुसरी गोष्ट आहे की एकीकडे हे काय म्हणतात की आमच्याकडे शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत, आमच्याकडे वेगवेगळ्या सवलती द्यायला पैसे नाहीत, आणि त्याचवेळी ज्या आपल्या वशिल्याचे जे लोक आहेत, आपल्या पुठ्ठ्यातले लोक जे आहेत त्यांना मात्र अनेक सवलती दिल्या जातात. उदाहरणार्थ अब्दुल सत्तार जे मंत्री आहेत त्यांच्याशी संबंधित कंपन्या असतील, सूतगिरणी असतील, त्यांना 7-7, 8-8 कोटी रुपये वाटण्यात आलेले आहेत. दुसरं उदाहरण देतो तुम्हाला, हे दीपक केसरकर मराठी विश्व साहित्य संमेलन 10 कोटी रुपये दिले त्याला.
म्हणजे विश्व मराठी संमेलन, परदेशातले लोक येणार, त्यांना फुकटामध्ये विमानाची तिकीटं पाठवणार आणि मुंबई मराठी साहित्य संमेलन त्यांना द्या असं मी म्हणत नाही आहे. त्यांना तुम्ही देता ते त्यांना तुम्ही 50 लाख, कधी 25 लाख, कधी 1 कोटी, कधी 1.5 कोटी असे देता. मग यांना 10 कोटी कारण का? का ते इंग्लंड अमेरिकेतनं इकडे येणार म्हणून. आणि हे 10 कोटी कोणाचे आहेत? हे तुमचे आमचे आहेत. अब्दुल सत्तार किंवा अन्य कोणाला जे पैसे सवलती वेगवेगळ्या देण्यासाठी जे पैसे ते तुमच्या आमच्या करातले पैसे आहेत ते. आणि जी जाहिरातबाजी आज चाललेली आहे या सरकारकडनं, मी अनेक व्हिडिओमधनं, कित्येक व्हिडिओमधनं सांगितलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे की BSTचे जे थांबे असतात, बसस्टॉप्स, त्याच्यावर की हिंदू सणांवरची संक्रांत संपली, आता आता आमचं राज्य आलं आहे, असे सगळ्या स्टॉप्सवरती जाहिराती आल्या eknathshinde आल्याबरोबर. गणपती असेल, गोविंदा असेल, नवरात्र असेल, दिवाळी असेल, यांच्या जाहिराती वर्तमानपत्रामध्ये, यांच्या 2-2 3-3 पानं जाहिराती इंग्लिश मराठी वर्तमानपत्रात. हा तुमच्या आमच्या करातला पैसा आहे. आज शासकीय शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होतो, तो सरकारी कार्यक्रम आहे, पण त्याला राजकीय स्वरूप दिलं जातं आणि त्यामध्ये राजकीय टीका टिप्पणी केली जाते, विरोधक नादान आहे तसं सांगितलं जातं. किंवा विकास संकल्प यात्रा मोदीजींची आहे, त्यामध्ये सरकारी कर्मचारी कसे दावणीला मानले तिथे मोदींचा प्रचार किंवा भाजपचा प्रचार करण्यासाठी, हे आपण पाहिलेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी ही टीका केली, अगदी पॉईंट बाय पॉईंट टीका केली. त्यांनी अजून एक सांगितलं की डायमंड पार्क कसं तिकडे गेलेलं आहे, बुलेट ट्रेन गुजरातसाठी राबवली जाते. आता बुलेट ट्रेनचा विरोध राज ठाकरे करत होते, मला माहीत नाही आता ते याबद्दल का बोलत नाहीत जास्त जास्त कडाडून. पूर्वी टीका करत होते कडाडून, आता ती तेवढी कडाडून टीका त्यांच्याकडनं होताना दिसत नाही, मला माहीत नाही का. हा एक भाग झाला. पण आदित्य ठाकरे यांनी मात्र हे मुद्दे मांडलेले आहेत. डायमंड बोर्स तिकडे गेली, नंतर ते म्हणाले की डावोसला जे अनेक कंपनीचे गेल्या वर्षी करार झाले असं सांगितलं, त्यापैकी अनेक कंपन्या इथल्याच होत्या आणि हे झाल्यावरती सरकारला थोडंसं धावपळ करायला लागली, खुलासे करायला लागले, सरकार बचावात्मक पवित्र्यात गेले. त्यामुळे आदित्य ठाकरे हे वाटेल ते बोलत नाहीत. त्यांनी मुंबई महानगरपालिकेमधला रस्ते घोटाळा दाखवलेला होता, स्पेसिफिक त्यांनी सांगितलं होतं, मग खड्डेमुक्त मुंबई आम्ही करणार आणि जणू काय उद्धव ठाकरेंच्या काळात मुंबई संपूर्ण खड्ड्यात गेलेली होती. त्या सरकारमधले सगळे फायदे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टोळक्यांनी घेतले, मंत्री होते ते सगळे. मग केसरकर आणि उदय सामंतांचा शिवसेनेशी काय संबंध होता?
अन्य पक्षातनं आलेले हे लोक फायद्यासाठी, सत्तेचं लोणी खाण्यासाठी. आणि बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार, बघ मला सांगा बाळासाहेबांचे हां कोणकोणते विचार तुम्हाला मान्य आहेत सांगा. 1 2 3 4 हे मान्य आहेत आणि हे 1 2 3 4 आम्ही इम्प्लिमेंट करतोय, सांगा बघू. कसले विचार, काय थापेबाजी करताय? काही संबंध नाही तुमचा बाळासाहेबांशी. तुम्ही फक्त स्वार्थी आहात, तुम्ही थापेबाज आहात, तुम्ही खोटं बोलता तुम्ही, आणि विरोधकांना केवळ आणि केवळ बदनाम करता तुम्ही. तुम्ही जर विरोधकांवरती रास्त टीका केली असती काही पॉईंट बाय पॉईंट तर मला मान्य असती तर मी सांगितलं असतं, पण तुम्ही खोटारडेपणा करता, वाटेल ते बोलता तुम्ही, म्हणून त्या शब्दात तुम्हाला उत्तर देणं भाग आहे. मी तुम्हाला पॉईंट बाय पॉईंट सांगितलं की करोना काळातसुद्धा प्रतिकूल परिस्थिती असताना महाराष्ट्राने उद्योगधंद्यामध्ये मोठी कामगिरी बजावलेली होती. आणि दुसरं तुम्हाला सांगतो की आदित्य ठाकरे यांनी ही सगळी टीका केल्यानंतर दीपक केसरकर काय म्हणाले, हे आदित्य ठाकरे यांनी काय काम केलं पर्यावरण मंत्री म्हणून? काही काम केलं नाही आणि हवामानाचा प्रदूषणाचा दर्जा खराब झाला होता, नद्या अधिक प्रदूषित झाल्या होत्या. आता मी तुम्हाला सांगतो, नद्यांच्या प्रदूषणाच्या बाबतीत हे सरकार असताना आत्ता 311 नदी पट्टे देशामधले आहेत जे प्रदूषित आहेत, नदीचे मार्ग सगळे प्रदूषित आहेत आणि त्याच्यात सगळ्यात जास्त प्रदूषित महाराष्ट्र आहे आज eknathshinde सरकारच्या काळात. बोला केसरकर, याच्याबद्दल बोला तुम्ही. हवामान गुणवत्ता सुधारली आता आम्ही रस्त्यावरती पाणी टाकून, असं जे म्हणणारे eknathshinde किंवा केसरकर आहे, गुणवत्ता निर्देशांक आज 98 99 आला, 100वरती आला, पण तो तुमच्याच काळात वर गेला होता ना. मग तो वर गेला, तो अत्यंत धोकादायक पातळीवर गेला आणि तो आता कमी झाल्यावरती बघा बघा आम्ही काय केलं. अरे धोकादायक पातळीवर तुमच्या काळात गेला, त्याचं काय, त्याचं सांगा ना तुम्ही. त्यावेळी तुम्ही काय केलं, तुम्ही जागे झाला होतात का त्यावेळी? हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी की थोडक्यामध्ये केसरकरांना म्हणायचं की आदित्य ठाकरे यांना काय कळतं, त्यांची काय लायकी आहे. आता काल मिलिंद देवरांच्या कार्यक्रमात, म्हणजे मिलिंद देवरा जेव्हा शिंदे गटात आपल्या स्वार्थासाठी संधीसाधू पद्धतीने गेले, प्रवेश झाला त्यांचा, तेव्हा एक सूत्रसंचालिका, एक शिवसेनेच्या एक कार्यकर्त्या, त्या काय म्हणाल्या की राहुल गांधी पप्पू आहेत आणि आदित्य ठाकरे पप्पू आहेत. चौथी पाचवीतली मुलं नाक्यावरती ज्या पद्धतीने मुलं मुली बोलतात तशा पद्धतीने मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित होणाऱ्या कार्यक्रमामध्ये हे असं करणं, असं बोलणं मुख्यमंत्र्यांनी झाडायला पाहिजे होतं. विरोधकांची बद्दल बोलताना काहीतरी त्याला डेकोरम असतो कार्यक्रमाचं कुठल्याही. मुख्यमंत्र्यांची उपस्थिती, मुख्यमंत्री पद, eknathshinde मोठे नाहीत, मुख्यमंत्री पद हे मोठं आहे. अशा वेळी कुठल्या भाषेत बोलायचं? विरोधकांबद्दल सुद्धा सभ्यतेने बोला, टीका ना करा ना तुम्ही. काय भंपक पद्धतीची मूर्खपणाची टीका ती करत होती, त्या बाई करत होत्या, कार्यकर्त्या बाई, त्यांना जागा दाखवून देण्याची गरज होती त्यावेळी. जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. पण आदित्य ठाकरेंना काहीही कळत नाही असं थोडक्यात दीपक केसरकर असतील किंवा कोकणच्या कार्यसम्राटांचे चिरंजीव रोज काय बडबडत असतात त्यांना म्हणायचं असतं. पण आदित्य ठाकरे यांच्या काळातच तुम्हाला सांगतो, हवामान बदल म्हणजे ग्रीन योद्धा इनिशिएटिव्ह ही संकल्पना राबवण्यात आली. म्हणजे ज्याच्यामध्ये रोपं लावणं असेल, प्लॅन्टेशन ड्राईव्ह स्पॉन्सरशिप त्यासाठी मिळवणं, वृक्ष दत्तक घेणं, उष्णता कमी व्हावी यासाठी इनिशिएटिव्ह घेण्यात आला. दुसरी गोष्ट, माझी वसुंधरा अभियान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत राबवण्याचा निर्णय झाला आणि त्या दिशेने पावलं टाकण्यात आली. Electric vehicle policy Aditya Thackeray यांनी आणली. एवढंच नव्हे तर मला आठवतं आहे की ग्लासगोला UN climate change conference होती, तिथे इन्स्पायरिंग ग्लोबल लीडरशिपचं अवॉर्ड आदित्य ठाकरे यांना मिळालं. दुसरी गोष्ट, हॉस्पिटॅलिटी सेक्टर जो आहे त्याला उद्योगाचा दर्जा देण्याचं काम आदित्य ठाकरे यांनी केलं. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक कॅबिनेट मिटिंगला पूर्वी पर्यटन क्षेत्र, पर्यटन मंत्री सुद्धा होते आदित्य ठाकरे, प्रत्येक कॅबिनेट मिटिंगमध्ये पर्यटन जो खातं आहे त्याच्या प्रश्नांची, त्याच्या विषयांची चर्चा होत नसे. पण आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री झाल्यापासून हे सगळे विषय, पर्यटनासंबंधी महत्त्वाचे विषय कॅबिनेटमध्ये चर्चेला येऊन त्यासंबंधी निर्णय घेण्यात आले, धोरणं बनवण्यात आली, खास पॉलिसी बनवण्यात आली. आदित्य ठाकरे यांच्या जर काही तुम्हाला चुका वाटत असेल, चुका जरूर दाखवा तुम्ही, पण आदित्य ठाकरे हे हुशार कर्तबगार नेते आहेत हे मान्य करायला पाहिजे. त्यांच्यावरती कोण कोण काहीतरी व्यक्तिगत निंदानालस्ती करणे, टिंगलटवाळी करणे हे अतिशय निंदनीय आहे. आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेंवर टीका करताना असेल किंवा अन्य कोणावर टीका करताना पातळी सोडत नाही, कोणी सोडू नये. उद्या त्यांनी पातळी सोडली तर त्यावर सुद्धा मी टीका करेन. पण आदित्य ठाकरे यासारख्या एका नव्या नेत्याला दीपक केसरकर केवळ त्यांनी टुणकन उडी मारून एकनाथ शिंदेंची बाजू घ्यायला घेतली आणि पालखी वाहून ते मंत्री झाले. ज्यावेळी ते उद्धव ठाकरेंबरोबर दीपक केसरकर होते, एकदा मंत्री होते, एकदा मंत्री झाले नाहीत, त्यामुळे ते दुःखी असतील, क्लेश ते त्यांना खूप झाले असतील, यातना झाले असतील. पण त्यावेळी दीपक केसरकर हे ठाकरे घराण्यातल्या व्यक्तींची तेव्हा त्यांची ते तरफदारी करत असणार. ते ज्या ज्या पक्षात असतील त्यांची चमचेगिरी करणं आणि आपली पदं मिळवणं हे सगळं अनेक नेत्यांचं वर्तन असतं. काही जण केसरकरांप्रमाणे आपण फार सभ्य सुसंस्कृत कसंपणे कसं बोलतो असं दाखवून प्रत्यक्षात कशा प्रकारचं राजकारण करतात हे लोक जाणतात. तेव्हा केवळ सभ्य सुसंस्कृत आणि सौजन्याचा आव आणून बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षात तुम्ही कुठल्या प्रकारचं कुठल्या पातळीचं राजकारण कशा प्रकारचं करताय, कोणाला दगा देताय. आदित्य ठाकरे बाजू बदलल्याबरोबर आदित्य ठाकरे तुमच्या लेखी वाईट झाले, उद्धव ठाकरे वाईट ठरले. पूर्वी काय बोलत होता तुम्ही आणि आत्ता काय बोलताय तुम्ही, हे प्रश्न विचारायला लागतील. पण आत्ता तो विषय नाही. माझा मुद्दा असा आहे की आदित्य ठाकरे यांनी डावोस प्रश्नासंबंधी प्रश्न विचारलेले आहेत. डावोस परिषदेला जे शिष्टमंडळ जाते, एखादं ज्याला म्हणतो की एखादी टूर घ्यावी, टूर निघाली, टूर टूर नाटक जसं होतं तसं एखादी टूर घेऊन जावी किंवा एखादं वीणा ट्रॅव्हल्स मार्फत एखादी संपूर्ण एक सहलीला जावेत लोक मौज मजा करायला, तशा प्रकारे 50-50 जणांचं शिष्टमंडळ सरकारी खर्चाने तुम्ही घेऊन जाताय. एकीकडे पुरवण्या मागण्या घ्यायच्या, जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा अरे केवढ्या पुरवण्या मागण्या तुम्ही करताय, हे बरोबर नाही. आणि आता हजारो म्हणजे शेकडो कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या, कर्जबाजारी महाराष्ट्र झालेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात कर्ज आहे महाराष्ट्रात. अनेक पदं भरली गेली नाहीत, परीक्षेत घोटाळे होत आहेत. काल मी जो व्हिडिओ केला त्याच्यासंबंधी तलाठी भरती परीक्षा आणि अन्य तरुणांच्या प्रश्नासंबंधी त्याला तरुणांनी उदंड प्रतिसाद दिला, कारण तरुणांमध्ये अत्यंत ते अत्यंत दुःखी आहेत, ज्या त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, सारखे पेपर फुटत आहेत, परीक्षा पुन्हा पुन्हा देतात, परीक्षा फिया शुल्क मोठ्या प्रमाणावरती आहेत. हे प्रश्न आहेत ना. एवढे प्रश्न असताना आणि अनेक म्हणजे तरुणांना नोकऱ्या तर सोडून द्या तुम्ही, त्यांना ज्या अनेक सोयी सवलती देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. तुम्हाला तुमच्या सरकारी शाळा चालवणं, जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा बंद करतायत, म्युनिसिपालिटी शाळा अनेक बंद करतायत, त्याला पैसे नाही आहेत. आणि तुम्ही विश्व साहित्य संमेलनासाठी 10-10 कोटी देताय, आपल्या चेऱ्या चपाट्यांच्या संस्थांसाठी करोडो रुपये तुम्ही लुटताय तिकडे, आणि दावोसला करोडो रुपये खर्च करून तिथे शिष्टमंडळ नेताय.
हे प्रश्न लोकांनी विचारायलाच पाहिजेत आणि विचारणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आदित्य ठाकरे स्पेसिफिक मुद्दे उपस्थित करतात. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की अनेक प्रकल्प हे तयार आहेत. उदाहरणार्थ एक एअरपोर्ट तयार आहे, पण तो अजून त्याचं उद्घाटन झालं नाही. काही रेल्वे मार्ग तयार आहेत, रेल्वे स्टेशनं तयार आहेत, ते उद्घाटन होत नाही त्याची, ते रेंगाळलेले आहेत. म्हणजे का प्रकल्प आता मध्यंतरी त्यांनी त्या लोअर परेलचा ब्रिज जो आहे त्याचं उद्घाटन करून टाकलं. आधी त्या निषेधाची कारवाई होती. आणि लोकांची एवढी गैरसोय होत असताना केवळ बड्या पाहुण्यांच्या हातून त्याचा शुभारंभ करण्यासाठी म्हणून काम पूर्ण झाल्यावरती सुरू करायच्याऐवजी एखादा पूल, एखादा रस्ता तुम्ही हे रेंगाळत ठेवताय का? दुसरं म्हणजे मुंबई महानगरपालिकेतला भ्रष्टाचार त्यांनी चव्हाट्यावरती आणला. रस्त्यांची कामं झालेली नाही आहेत, खड्डे तसेच आहेत, हे सगळं दाखवून दिलं. स्पेसिफिक त्यांनी आरोप केलेत आणि दाखवून दिले, पुराव्यानिशी आरोप केलेले आहेत. आणि प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे सरकारला त्याबाबत बचावात्मक पवित्र्यात जावं लागलं. आणि दुसरा त्यांचा मार्ग असतो की त्यांचे जे काही शिवराळ नेते आहेत, शिवराळ शब्दात बोलणारे, पातळी सोडून बोलणारे नेते, त्यांना बोलतं करणं आणि आपण नामाने लढायचं. ही शिंदे यांनी कला जी आहे ही फडणवीसांकडनं घेतली असावी की जेव्हा आपल्याला बोलायचं नसेल तेव्हा आपल्या ज्या पोपटांना सांगायचं की आता तुम्ही बोला आणि आपल्याला काही माहितीच नाही असं दाखवायचं. हे सगळं चालू आहे. आदित्य ठाकरे यांनी हल्लाबोल केलेला आहे. सरकारी खर्चाने आपल्या तिजोरीतला पैसा, जो करदात्यांच्या पैशातला तुमचा आमचा पैसा आहे, तो परदेशामध्ये चैनबाजी करायला वाटेल तसा खर्च करायला नाही आहे. अशा जर शिष्टमंडळात, सरकारी शिष्टमंडळात कोणी दलाल घुसत असतील, तुम्हाला माहिती आहे की नीती आयोगामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या कोण कोण घुसलेलं आहे, कोण कोण बिल्डर घुसलेले आहेत, ते कोणाच्या जवळचे आहेत हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंनी रोखठोक प्रश्न विचारले आहेत आणि या रोखठोक प्रश्नांची उत्तरं मिळायला पाहिजेत अशी अपेक्षा आहे. आदित्य ठाकरेंवरती व्यक्तिगत टीका करून सर्वसामान्य माणसाचं समाधान होणार नाही. आदित्य ठाकरे लोकांचे प्रश्न विचारतात आणि त्याला उत्तरं मिळाली पाहिजेत. एवढंच मी बोलतो आज. आज इथे थांबण्यापूर्वी तुम्हाला पुन्हा आवाहन करतो की Hemant Desai Official हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास मोठ्या प्रमाणात तो शेअर करा. इथेच थांबतो. नमस्कार.